हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे Laxmi's marathi vlog. तर आता तुम्ही ती वेळ बघू शकता, रात्रीचे सव्वा दोन वाजलेले आहेत आणि मी जे आहे तर ते अजून माझं काम चालूच आहे ब्लाऊज शिवण्याचं. तर हे दोन ब्लाऊज जे आहेत तर ते मला खूप अर्जंट आले होते, म्हणजे असे सिम्पलच होते, कटोरी ब्लाऊज होते, पण अशी लेसनं डिझाईन केलेले एका ब्लाऊज आणि एक सिम्पल चौकोनी गळा होता. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने हे दोन्हीही ब्लाऊज माझे कंप्लीट झालेले आहेत. कंप्लीट म्हणजे काय, हुक आणि हे सुद्धा लावून झालेले आहेत सगळे. तर कधी कधी काय होतं ना, असं अर्जंट ब्लाऊज येतात तर हे सगळे कामं करावीच लागतात बघा आपल्याला, कारण आपलं कामच आहे ते. तर इथे बघू शकता आमच्या हानी, सोनी, किट्टी वगैरे सगळे कसे झोपले, तर आमचा रॉकी वगैरे, आणि हिचा अंथरूण इकडं पडले आणि ही बाजूला पडले. तर हा एक ड्रेस जो आहे तर तो हा मला स्टिच करायचा आहे, पण हा मी सकाळी उठून करणार होते लवकर, तरीसुद्धा सात वाजता उठले होते, कारण रात्री थोडा वेळ झाला होता झोपायला, जसं की मी सांगितलं तुम्हाला सव्वा दोन वाजले होते. तर झोपण्यासाठी मला पावणे तीन वाजले आणि त्यावेळेस झोपले, सातला उठले, आंघोळ चहा वगैरे केला आणि त्यानंतर लगेच कटिंग करून घेतला आणि ब्लाऊज ड्रेस जो आहे तो शिवायला बसला. तर सिम्पल प्लाझो होता आणि कुर्ती होती एक, जो की मी प्लाझो तर मला अगदी प पंधरा ते वीस मिनटामध्ये माझा शिवून झालेला. जेवढा वेळ मला प्लाझो शिवण्यासाठी लागला नाही तेवढा त्याच्यापेक्षा जास्त वेळ वेळ मला ना ते इलॅस्टिक घालण्यासाठी लागला होता बघा. शक्यतो ना माझ्याकडे जास्त करून ड्रेस जे असतात तर ते नाडीचे असतात, म्हणजे सलवारला नाडीच असते, पण ह्या प्लाझोला नाही इलॅस्टिकशिवाय, म्हणजे आता प्लाझो आहे म्हटल्यावर इलॅस्टिकच पाहिजे ना कमरेमध्ये, तर इलॅस्टिक घालण्यामध्ये थोडासा वेळ गेला, त्यामुळे प्लाझो जो आहे तो माझा शिवून झालेला अगदी पंधरा वीस मिनिटात, पण ते प्ला इलॅस्टिकमुळे थोडा वेळ झाला. त्यानंतर कुर्तीसुद्धा स्टिच करून घेतली, सिम्पल राऊंड गळा होता आणि दोन्हीही शिवून घेतले. तर ह्याची टोटल शिलाई बघा मी ड्रेसचे दीडशे रुपये घेतली होती आणि ब्लाऊजचे जे आहे तर ते एकशे ऐंशी एकशे ऐंशी अशी घेतली होती, एवढी शिलाई झाली होती माझी. तर ना एवढ्या सगळ्याशी मिळून पाचशे दहा झाले होते शिलाईचे पैसे. पण झालं असं की मी एवढं सगळं जागरण केलं, पैसे म्हणजे कटिंगचं काम, स्टिचिंगचं काम, जे टेलर लोक आहेत त्यांना माहिती असेल. आता हे कस्टमर जे आहेत तर ते रेग्युलर आहेत, त्यामुळे मला पण काही बोलता आलं नाही. पाचशे दहा रुपये त्यांनी सगळे शिलाई जी आहे तर ती पूर्णपणे उधारी ठेवली. पण माझं मला कधी कधी असं वाटतं ना, हे उधारीमुळे ना हा बिझनेस जो आहे आपला, म्हणजे शिवण क्लासचं जे काम आहे आपलं शिवणचं, ते हे परवडतच नाही आहे असं वाटतं. काय काय कस्टमर कसे असतात बघा, मागचे शिलाईचे पैसे देतात आणि आता नेलेले जे तयार असतात त्याची पेंडिंगला ठेवतात, असं करून माझे कस्टमर आहेत. पण आता असो रेग्युलर कस्टमर आहेत, काही बोलता पण येत नाही आपल्याला, म्हणून मी गप्प बसले. आता पाचशे दहा रुपये ते काय बुडवणार नव्हते, कधी ना कधी देणार होते. पण मला वाटतं कधी कधी अशा वेळेला तर दिलं पाहिजे, ज्या वेळेला खूपच इरिटेट होत असतं शिवणाचं आपल्याला. तर सगळं कामं वगैरे करून पण हे सगळं आपलं करावं लागतं. आणि तुम्ही आता बघितलाच रात्रीचे सव्वा दोन अडीच वाजूपर्यंत तर मी जागी होते. तर इतक्या वेळामध्ये आपल्याला स्वतःसाठी वेळ कधी काढत नाही. आता माझेच ब्लाऊज ना भरपूर असे पेंडिंग आहेत, पण कसं होतं ना, आपण कस्टमरची कामं जशी करतो तशी स्वतःची करता येत नाहीत बघा.
मी ना कपडे शिवण्यासाठी शिकले होते, कारण मला स्वतःचेच ब्लाऊज शिवायचे होते. कारण एक दोन ठिकाणी माझे ब्लाऊज जे आहेत तर ते बिघडवले होते. अशा डिझायनर भारी भारीतल्या साड्या होत्या आणि त्यातले बिघडवले होते, त्यामुळे मी शिवण क्लास केला. आणि आता मला असं झालं की मी कस्टमरचे कामं करते व्यवस्थित, पण स्वतःचे जे कामं आहेत ना पेंडिंगला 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 पडलेले आहेत. बघा कित्येक वर्षाच्या साड्या म्हणजे अशाच पडलेल्या आहेत, ज्या की नेसण्यामध्ये येतच नाहीत, कारण की ब्लाऊजच नसतो. कधी कधी फंक्शनला वगैरे नेसायचं म्हणते तर ते असं होतं. तर अशा पद्धतीने बघा आपण कस्टमरची कामं करतो, पण आज स्वतःच्या कामाला मात्र खूप आळस येतो. स्वतःचे ब्लाऊज शिवण्यासाठी, साडी पिको फॉल करण्यासाठी, ड्रेस स्टिचिंग करण्यासाठी. तर इथे बघू शकता प्लाझोचा फायनल लुक तुम्ही. याचं कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला हवं असेल तर मला कम कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आवर्जून सांगा. याचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी नक्की देईन. आता याचा तर व्हिडिओ केलेला नाही मी कटिंग आणि स्टिचिंगचा प्रॉपरली, पण मी तुम्हाला दुसऱ्या एखादा ड्रेसचा कटिंग करून दाखवेन. तर हा आहे ड्रेस म्हणजे कुर्ती. तर ह्याला ना फ्रंटला डिझाईन होती, पण त्या मुलगीला ती डिझाईन नको होती, कारण डिझाईनसुद्धा सेमच होती, टिकली वर्कची होती. तर अशा पद्धतीने माझा ड्रेस झालेला आहे. आजचं काम झालेलं आहे. पाचशे दहा रुपयांचं मी काम केलेलं आहे. आणि आता सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी ना मी ड्रेस पण शिवून घेतला होता तो. आणि इकडे आमचा कट्टपणा बसला होता भिंतीपाशी. तो असा का बसला म्हणून पाहतोय ते भिंतीकडे तुम्हाला दिसेल खूप मोठाच्या मोठा साप होता तिथे, आणि तो त्याने बघितला होता. असं करून आमच्या कट्टपाने दोन वेळा साप बघितलेले आहे आणि दोन वेळा आम्हाला साप त्याने दाखवले सुद्धा आहेत. तर मनाना म्हणतानाच ना कधी कधी असं वाटतं आपल्या घरामध्ये कुत्री मांजरी ही प्राणी असायलाच पाहिजेत. आपल्याला बघा आता किती एवढा मोठा साप आहे, तुम्ही बघू शकता इथे व्हिडिओमध्ये. आता दिसतोय प्रॉपरली की नाही दिसत मला माहिती नाही. तुम्ही ते भिंतीकडेला बघू शकता किती मोठा साप असेल तो. आणि आमच्या कट्टपणा घाबरत नाही अजिबात सापाला. त्याने याच्या आधी पण एक साप मारला आहे, तो पण मी व्हिडिओ कधी तर टाकेन, पोस्ट करेन किंवा शॉर्ट व्हिडिओला टाकेन. तर चला आजचा व्लॉग जो आहे तो इथे सेंड करते. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank.